नमस्कार, मी कुणाल बांदेकर. मी तुमचं स्वागत करतोय माझ्या फूड जर्नीमध्ये. आज मी तुमच्यासाठी बनवतोय मालवणी पद्धतीची गोड चवीची मटकी उसळ. जर तुम्ही माझ्या चॅनलवर किंवा माझ्या पेजवर नवीन असाल तर माझ्या चॅनल किंवा पेजला नक्की सबस्क्राईब किंवा फॉलो करा. मालवणी गोड मटकीची उसळ बनवण्यासाठी सगळ्यात आधी एक कढई गरम करत ठेवायची मध्यम आचेवर आणि कढई गरम झाल्यानंतर त्याच्यात तेल घालायचा, साधारण एक दोन ते तीन मोठे चमचे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडली की मग बारीक चिरलेला आला आणि बारीक चिरलेली मिरची घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचा. ही उसळ आपल्याला एकदम ड्राय बनवची असा. ही उसळ थोडीशी गोड आणि थोडीशी तिखट अशा चवीची असा. मोड इलेली मटकी थोडीशी चवीक गोड असता. त्यात आपण कांदो गुलाबी रंगावर परतून घेतलो, त्याची पण गोड चव थोडीशी ॲड होतली. त्यानंतर आपण तिखट चवीसाठी आला आणि मिरची बारीक चिरून घालतलो, पण टोमॅटो घातल्यानंतर त्यांचो तिखटपणा सुद्धा पुन्हा सेटल होतलो. त्यानंतर आपण ओला किसलेला खोबरा पण घालतलो, तर त्याचो पण गोडपणा थोडंसं ॲड होतलो. त्यामुळे ह्या उसळीमध्ये गोड चव जी असा तर ती थोडीशी ओव्हर पॉवर होता, पण खाताना तुमका गोड चव लागतली, प्लस मध्ये मध्ये बारीक चिरलेल्या मिरचीचे तुकडे थोडेसे तिखट लागतले, असो तिखट एक पंच मिळतलो. ही उसळ आपण तांदळाची भाकरी असन देत, नाचणीची भाकरी असन देत किंवा चपाती असन देत, कशाबरोबर पण खूप चांगली लागता. मिरची आणि आल्याचो तिखट वास इलो की मग एक बारीक चिरलेलो मोठो कांदो घालायचो आणि तो मग नरम होईपर्यंत गुलाबी रंगावर परतून घ्यायचो. आता कढीपत्तो घालायचो आणि परत एकदा ढवळून घ्यायचा. नंतर मग टोमॅटो घालायचो आणि अगदी एक दहा पंधरा सेकंदासाठी परतून घ्यायचा. टोमॅटो नरम होऊक द्यायचो नाही. नंतर मग लगेच हिंग आणि चवीपुरता मीठ घालून परत ढवळून घ्यायचा आणि मग हळद घालायची आणि मग हळद घालून परतून घ्यायचा. आता ह्याच्यात मोड इलेली मटकी घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि मग अर्धो पेलो पाणी घालून झाकण ठेवायचा कढईवर आणि मग आठ ते दहा मिनिटं वाफेवर शिजाक द्यायचा.
झाकण काढल्यार मटकी शिजली की मग त्याच्यात ओला किसलेला खोबरा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परत एकदा ढवळून घ्यायचा, मिक्स करायचा व्यवस्थित आणि मग गॅस बंद करून परत झाकण ठेवून द्यायचा. पाण्यात भिजवलेली किंवा मोड इलेली मटकी ही थोडीशी क्रंची असता आणि त्यात गोड आणि तिखट चवीचो पंच, तर ह्या एक अप्रतिम टेस्ट आणि टेक्स्चरचा कॉम्बिनेशन असा. तर ही मालवणी पद्धतीची मटकीची उसळ तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झालेली ती माका कमेंट करून सांगा. ह्यो मालवणी पद्धतीच्या मटकीच्या उसळीचो व्हिडिओ जर तुमका आवडलो असात तर तेका नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब किंवा फॉलो करा. तोपर्यंत देवाक काळजी.